नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझे नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्यासमोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. चला तर मग बघूया आजच्या इम्पॉर्टंट न्यूज. पहिली इम्पॉर्टंट न्यूज आहे बुलेट ट्रेनच्या जागेमध्ये जागेसाठी शिवसेनेचा हिरवा कंदील. बुलेट ट्रेन प्रकल्पासाठी जागा हस्तांतरित करण्याच्या प्रस्तावाला ठाणे महानगरपालिकेत सत्ताधारी शिवसेनेने दीड वर्षानंतर हिरवा कंदील दाखवला आहे. आता बुलेट ट्रेनचा जो मार्ग आहे तो आता खुला झालेला आपल्याला दिसतोय. त्यांनी जो केंद्र शासनाचा बुलेट ट्रेन जो प्रकल्प होता त्याची जागा हस्तांतरित करण्याचा प्रस्ताव जो आहे तो चर्चेविनाच मंजूर केल्याने तो मार्ग मोकळा झाला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारचा महत्वाकांक्षी प्रकल्प मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्प ओळखला जातो. या बुलेट ट्रेनचा मार्ग ठाणे पालिका क्षेत्रातील आता ठाणे पालिका क्षेत्रातील शील, डवळे, पडले, देसाई, आगासन, म्हाताडी या गावातून जातात. तसेच म्हाताडी बुलेट ट्रेनचे स्थानक उभारले जाणार असल्याचं सांगण्यात येत आहे. जवळजवळ तीन हजार आठशे एकोणपन्नास चौरस मीटर एवढी जागा बाधित त्याच्यासाठी ठेवली जाणार आहे प्रकल्पासाठी. आणि याच्यामुळे ऑब्व्हियसली तुम्हाला बुलेट ट्रेनचा जर प्रकल्प झाला तर एक प्रकारे एम्प्लॉयमेंट जनरेशन नक्कीच होणार त्या ह्याच्यातून आणि सगळ्यांची सोय देखील, कनेक्टिव्हिटी जी आहे आपली ती कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त कनेक्टिव्हिटी साधण्याचा हा गव्हर्नमेंटचा त्याद्वारे प्रयत्न असेल. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे देवेंद्र फडणवीस गोव्याचे निवडणूक प्रभारी झालेले आहेत. उत्तर प्रदेशात धर्मेंद्र प्रधान यांच्यावर ही जबाबदारी आलेली आहे. गोव्यामध्ये पुन्हा एकदा भाजपचे सरकार येईल असा विश्वास विरोधी पक्षनेते आणि गोव्याचे प्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आलेले देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलाय. बिहारनंतर गोव्याची जबाबदारी दिल्यामुळे पक्षाचे आभार मानतो. आता बेळगावमध्ये मराठी माणसाचा पराभव झाला नाही तर संजय राऊत यांचा अहंकार पराभव झाला असेल. ही सगळी पॉलिटिकल न्यूज आहे. आपल्याला एवढं लक्षात ठेवायचंय की जे प्रभारी झालेले आहेत गोव्याचे निवडणूक मध्ये तर त्यांना आता देवेंद्र फडणवीस यांना बनवलेलं आपल्याला दिसतंय. आता याच्यामध्ये गव्हाच्या किमान आधारभूत किमतीमध्ये चाळीस रुपयांनी वाढ झालेली आहे. आंदोलक शेतकऱ्यांना एक प्रकारे दिलासा दिलेला आहे. आता हे मिनिमम सपोर्ट प्राइस म्हणजे किमान आधारभूत किंमत म्हणजे काय आहे हे आपण समजून घेऊया. आता याच्यामध्ये काय आहे की एक प्रकारे मिनिमम सपोर्ट प्राइस का दिली जाते किंवा तुमच्या जे ऍटलिस्ट तुम्हाला त्याची काहीतरी योग्य किंमत त्या पिकाची येण्यासाठी मिनिमम सपोर्ट प्राइस दिलं जातं. आता याच्यामध्ये minimum support price the rate at which government purchase crop from the farmer, म्हणजे गव्हर्नमेंट काय करतो ह्या रेटला फार्मर कडून जे क्रॉप आहे ते खरेदी करतो. आता याच्यामध्ये हे खरेदी करतो गव्हर्नमेंट आणि याच्यामध्ये the commission for agriculture cost and prices याच्यासाठी एमएसपी रेकमेंड करते की कशा पद्धतीचे रेकमेंड एमएसपी झाली पाहिजेत. आणि याच्यामध्ये बावीस पिकांना जवळजवळ एम एस पी रिकमेंडेड आहेत. आणि एफ आर पी जी आहे, एफ आर पी म्हणजे फेअर अँड रेम्युनरेटरी प्राइस जी आहे ती शुगरला रिप्रेझेंट केली जाते, ती Commission of Agriculture Cost and Prices करते. आता ही Commission for Agriculture Cost and Price जी आहे सी ए सी पी, तर ते जे आहे हे आपल्या मिनिस्ट्री जी आहे ॲग्रिकल्चर आणि फार्मर वेलफेअरची, त्याच्याशी अटॅच एक ऑफिस आहे. त्याच्यामध्ये चौदा जे क्रॉप्स एमएसपी मध्ये दिलेले आहेत सध्याचे, तर ते खरीप हंगामातले आहेत आणि सहा रब्बी क्रॉप्स आहेत आणि दोन जे आहेत ते कॅश क्रॉप्स आहेत. हे आपण बेसिक माहिती बघितली की कोण जारी करतो, कोणत्या मिनिस्ट्री अंडर आहे आणि एफ आर पी कशाला लागू होते. आता बघा की आंदोलन चालू होतं की गव्हाची जी किमान आधारभूत किमतीमध्ये प्रति क्विंटल चाळीस रुपयांनी वाढ करण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाने घेतला. कृषी कायदा विरोधात आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांना शेतमालाची एमएसपी मध्ये वाढ करून असंतोष कमी करण्याचा प्रयत्न एक प्रकारे केलेला आपल्याला दिसतोय. आता बघा की नऊ सप्टेंबर दोन हजार एकवीस हा दिवस जागतिक इलेक्ट्रिक वाहन दिन दिवस म्हणून साजरा केला जातो आणि ही याची ऍड आलेली आहे. आपल्याला लक्षात नऊ सप्टेंबर स्पेशालिटी काय तर जागतिक इलेक्ट्रिक वाहन दिवस म्हणून साजरा केला जातो. म्हणजे इलेक्ट्रिसिटी जी आहे ही वाहनासाठी उपयोगात आणा. आपल्याला माहितच आहे की पेट्रोल, डिझेल आणि याच्या कन्झम्पशनमुळे जे प्रदूषण होतं आणि त्याच्यामुळे काय होतं, ग्रीन हाऊस गॅसेसचं प्रमाण वाढतं आणि असे असंख्य म्हणजे एक प्रकारे साईड इफेक्ट्स त्याच्यामुळे आपल्यावर होतात, एन्व्हायरमेंटवर होतात आणि ते मिनिमाइज करण्यासाठी इलेक्ट्रिफिकेशनचा जो ऑप्शन आहे त्याच्यापेक्षा बेटर आहे. आता याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य विद्युत वाहने नियमन दोन हजार एकवीस बाबतचे काही नियम मुद्दे आहेत. त्याच्यामध्ये त्यांचं ध्येय काय आहे महाराष्ट्र राज्य विद्युत वाहनांचं, तर दोन हजार पंचवीस पर्यंत दहा टक्के जवळजवळ वाहन जे आहेत ते इलेक्ट्रिक वाहन असतील. दोन हजार पंचवीस पर्यंत सहा शहरातील सार्वजनिक वाहतुकीसाठी बसपैकी पंचवीस टक्के जे असतील ते इलेक्ट्रिक बसेस असतील. महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या ताफ्यातील सध्याच्या बसपैकी पंधरा टक्के बसेस असतील. प्रमुख शहरे चार मार्गावर पंधराशे पेक्षा जास्त चार्जिंग स्टेशन उभारण्यात येतील. भविष्यातील शासकीय कार्यातील सर्व वाहन खरेदी इलेक्ट्रिक वाहन प्रकारातील असेल. महाराष्ट्रातील किमान एक गिगा फॅक्टरी प्रकारातील प्रगत बॅटरी उत्पादन फॅक्टरीची स्थापना करेल आणि महाराष्ट्राला देशातील अग्रणीय इलेक्ट्रिक वाहन उत्पादक राज्य बनवणे हे एक प्रकारचं एम सरकारचं आपल्याला दिसतंय. आणि जे पुरवठा करणार इलेक्ट्रिक वाहनांचा त्याच्यासाठी एक प्रकारे स्पेशल इन्सेंटिव्ह ठेवलेले आहेत की महाराष्ट्रामध्ये इलेक्ट्रिक वाहन उत्पादनांना आकर्षित करण्यासाठी ड प्लस श्रेणीतील सर्व प्रोत्साहनपर सुविधा देण्यात येणार आहेत. त्याच्यामध्ये ई कॉमर्स कंपन्यातील पंचवीस टक्के वाहनांचे दोन हजार पंचवीस पर्यंत विद्युतीकरण करण्यात येणार आहे आणि घोषित केलेल्या प्रोत्साहनापैकी महाराष्ट्र शासनाकडून पुरेशी अशी अर्थ तरतूद देखील करण्यात येणार आहे.
नेक्स्ट आपलं एक प्रकारे लोकसत्ताचा विचारमध्ये जे आर्टिकल आलेलं आहे त्याच्यावर आपण नजर घालूया. याच्यामध्ये निम्मा शिम्मा ठेव विमा, आता याच्यामध्ये पाच लाखापर्यंत बँक ठेवींना विमा संरक्षण देण्याच्या निम्म्या ठेवी बुडणार का, हे टाळता येणार नाही का, याच्यावर प्रश्नचिन्ह आहे. आता बघा की ठेव विमा आणि पत हमी महामंडळ दुरुस्ती विधेयक दोन हजार एकवीस हे संसदेमध्ये आलेलं आहे. याच्यामध्ये आर्थिक संकटात आणि अडचणीत सापडलेल्या एखाद्या बँकेवर रिझर्व्ह बँकेने निर्बंध लागू केल्यास त्या बँकेच्या ठेवीदारांना सर्व शाखांमध्ये मिळून जमा झालेल्या एकूण रकमेपैकी किमान पाच लाख रुपयापर्यंतची ठेव रक्कम निर्बंध लागू केल्यानंतर ती नव्वद दिवसात परत मिळेल. रिझर्व्ह बँकेने एखाद्या बँकेवर निर्बंध लागू केल्यानंतर पंचेचाळीस दिवसात ठेवीदाराची ठेव खात्यासंबंधी सर्व माहिती गोळा केली जाईल आणि पुढील पंचेचाळीस दिवसात ठेवीदारांना देय रक्कम म्हणून कमाल पाच लाख रुपये दिले जातील. आता हे या प्रस्तावित बदलामध्ये पंजाब आणि महाराष्ट्र सहकारी बँक, रुपी बँक या तेवीस बँकांना फायदा मिळू शकेल. देशभरातील बँकातील जवळजवळ अठ्ठ्याण्णव पूर्णांक दहा टक्के ठेव खात्यांना बँकातील एकूण जमा रक्कम पन्नास पूर्णांक नव्वद टक्के एक प्रकारे विमाचं संरक्षण भेटणार आहे. आता जर आपण हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड जर बघितलं तर पहिल्या महायुद्धामध्ये जे आहे की एकोणीसशे तेरा ते चौदा मध्ये भारतातील तत्कालीन बँका जे आहेत ते दिवाळखोरी जाहीर झाली आणि ते आपल्याला चर्चेत येऊ लागले. नंतर एकोणीसशे अडोतीस मध्ये त्रावणकोर मधील सर्वात जी मोठी बँक होती Travancore National and Quilon Bank बुडाल्यानंतर रिझर्व्ह बँकेकडे सादर ठेवीतील विम्याचा प्रश्न पुन्हा उपस्थित झाला आणि एकोणीसशे शेहेचाळीस ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये बंगालमध्ये बँकाच्या मोठ्या प्रमाणावरील दिवाळखोरीमध्ये त्या मागणीचा जोर धरला. पण एकोणीसशे साठ मध्ये लक्ष्मी बँक, त्यानंतर पलाई सेंट्रल बँक बुडाल्यानंतर ठेव विमा महामंडळ विधेयक संसदेमध्ये एकोणीसशे एकसष्ट ला मांडण्यात आले. त्याच्यामध्ये एक जानेवारी एकोणीसशे बासष्ट पासून आपले काम सुरू केले. ठेवीदारांना ठेवीवर विम्याचे संरक्षण देणारा भारत यावेळी जगातील दुसरा देश ठरला आणि ठेवीदारांना ठेवींना संरक्षण देणे, ठेवीदारांच्या मनामध्ये बँकाबद्दल विश्वाची विश्वासाची भावना निर्माण करणं, त्यामुळे ठेवीदारांकडून मोठ्या प्रमाणात ठेवी गोळा करणं आणि त्याचा विकासासाठी वापर करणं हा बँकिंग व्यवसायात आर्थिक स्थैर्य निर्माण करण्यासाठी आणि बँकिंग एक प्रकारे प्रणाली बळकट करणे हा त्याच्या मागचा हेतू होता. आणि खाजगी बँकाचं राष्ट्रीयकरण करून त्याच्यामध्ये पण हाच हेतू होता की एक प्रकारे फायनान्शियल इन्क्लुजन आणि एम्पॉवरमेंट ऑफ बँक करणं. या पार्श्वभूमीवर बँकामधील पंच्याहत्तर लाख कोटी रुपयापैकी अधिक रकमेला विम्याचं संरक्षण नाकारणं पूर्णतः अयोग्य आहे. आता याच्यामध्ये बचत खातं, चालू खातं, मुदत ठेव आणि पुनरावृत्ती ठेव अशा कोणत्याही स्वरूपातील पैशाला कायद्यात ठेव म्हटलं जात म्हटलं आहे. आणि कोणत्याही ठेवीदाराच्या त्याच्या एकाच बँकेच्या सर्व शाखामध्ये सर्व प्रकारच्या खात्याची मुद्दल आणि व्याजाची एकत्रित रक्कम पाच लाख रुपयापेक्षा जास्त असेल तर कमाल पाच लाख रुपयेच विमाच मिळतात आणि या ठेव विमाचा हप्ता बँकेने भरायचा असतो आणि बँकेला त्याला भार ठेवीदारांना टाकता येत नाही असं देखील याच्यामध्ये सांगण्यात येत आहे. आता बघा की याच्यामध्ये अनेक खाती उघडण्याचा एक प्रकारे व्याप झालेला आहे की सदर कायद्यातील विविध तरतुदीचा जर विचार केला तर पाच लाखापेक्षा जास्त रक्कम बँकेमध्ये सुरक्षित ठेवायची असेल तर ठेवीदारांना सध्या वेगवेगळ्या बँकेमध्ये त्या ठेवी विभागून ठेवावं लागतात आणि एखाद्या कर्मचाऱ्याला सेवानिवृत्तीनंतर चाळीस लाख रुपये मिळाले तर ठेवीवरील विमाचं संरक्षण मिळवण्यासाठी मुदत ठेवीवर त्याला चर चक्रवाढ व्याजाचा विचार करता एक प्रकारे दहा ते अकरा बँकेमध्ये मुदत ठेवी ठेवावं लागतात. प्रत्येक बँकेमध्ये त्यासाठी त्याला बचत खातं उघडणं सक्तीचं आहे. त्यासाठी बँकेतील खातेदाराची ओळख द्यावी लागणं, बचत खात्यात किमान शुल्क ठेवणं आणि त्या रकमेवर कमी दराने व्याज मिळणं, असलेले विविध शुल्क आणि ठेवीचे नूतनीकरण अशी त्रासदायी गोष्टी बऱ्याच आहेत याच्यामध्ये. आणि एक प्रकारे जे बँकातले घोटाळे आहेत आणि लाखो कोटी रुपयांची थकीत कर्ज आहेत, निलंबित कर्ज आहेत, त्याला नियंत्रित करणं कुठेतरी आवश्यक आहे. आणि त्याच्यामुळे काय होतं की बँकेचा लॉस होतो आणि ज्यांनी आपल्या ठेवी तेथेमध्ये ठेवल्या आहेत त्यांचा पण एक पद्धतीने लॉस होतो आणि हे टाळण्यासाठी हे विमा संरक्षण आणलेलं आपल्याला दिसतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ते आहे नवदेशाचा उदयासमध्ये युक्रेन या देशाबद्दल, ज्याला ब्रेड बास्केट ऑफ युरोप असं म्हणतात आणि यामध्ये युरोपातील धान्याचं कोठार या नावाने प्रसिद्ध असलेला पूर्व युरोपातील युक्रेन हा देश बऱ्याच वेळा चर्चेत आहे. तो हा की युक्रेन हा प्रांत क्रिमिया या प्रदेशावर रशियाने आक्रमण करून दडपशाही दाखवलेली होती. आपण आता मॅपमध्ये जर बघितलं तर हा युक्रेनचा प्रदेश आहे. आता युक्रेनची जे बॉर्डर बघितली तर आपल्याला दिसतंय नॉर्थला बेलारूस कंट्री दिसतेय, नॉर्थ ईस्टला रशिया दिसतंय, नंतर ईस्टला रोमानिया दिसतंय, ब्लॅक सी, साऊथला Black Sea, Sea of Azov दिसतंय, साऊथ ईस्टला रोमानिया आणि पोलंड हे दिसतंय, स्लोवाकिया देखील त्याची बॉर्डर आहे. हे आपण एक मॅपिंग बघितली युक्रेनची. आता याच्यामध्ये दोन हजार एकवीस ची जी टोकियो ऑलिम्पिकमध्ये युक्रेनने सगळ्यात जास्त एकोणीस पदके कमवली. सहा लाख चौरस किलोमीटर क्षेत्रफळ असलेला युक्रेन क्षेत्रफळाने मोठ्या असलेल्या युरोपियन देशामध्ये रशियानंतरचा एक प्रकारे दोन नंबरचा हा देश आहे. या देशाच्या पश्चिमेस पोलंड, स्लोवाकिया, हंगेरी, पूर्व वायव्येस रशिया, उत्तरेस बेलारूस, नैऋत्येस रोमानिया हे नैर हे देश आणि दक्षिणेस काळा समुद्र अशा चतुर्सीमा त्याच्या आहेत. हे पाहिलं. कीव ही देशाची राजधानी आहे. एकेकाळी सोव्हिएत युनियनचा हा युक्रेन भाग होता. नंतर डिसइंटिग्रेशन झालं नाईन्टीन नाईन्टी वन ला युएसएसआरचं आणि त्याच्यामध्ये त्याचे काही भाग जे आहेत ते अलग झाले. प्रमुख आधारस्तंभ असलेल्या युक्रेनचा इतिहासात नवव्या शतकात येथे स्थापन झालेला किवन रूस राज्य बलाढ्यशाली होतं. हे एक हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड सांगितलंय.
आणि ते जर हिस्टॉरिकल एवढं आपल्याला इम्पॉर्टंट नाहीये, त्याच्यामध्ये एवढं लक्षात ठेवायचं आपण जिओग्राफी बघितली आणि सध्याचा रिसेंट मुद्दा बघितला. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे सी I A प्रमुखाची डोबल यांच्याशी चर्चा झालेली आहे. आता याच्यामध्ये अफगाणिस्तान संबंधातील माहितीची देवाणघेवाण करण्याची एक प्रकारे अपेक्षा आहे. अफगाणिस्तानमध्ये ते तालिबानचे नवे सत्तारूढ होत असतानाच अमेरिकेचे सी I A ह्या गुप्तचर संस्थेचे प्रमुख विल्यम्स बर्न्स यांनी भारतीय राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांच्याशी नवी दिल्लीत भेट घेतली. अफगाणिस्तानमधील माहितीची देवाणघेवाण करण्याची अपेक्षा भारताकडून व्यक्त केली जात आहे आणि सी I A ही अमेरिकेची गुप्तचर संस्था असून अमेरिकेतून अमेरिकी सैन्य माघारी घेतल्यानंतर घडामोडीत लक्ष ते ठेवित आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की महिलांना एनडीएत प्रवेश देण्याचा सशस्त्र दलाचा निर्णय. महिलांना राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीत म्हणजेच एनडीए मध्ये प्रवेश देण्याचा निर्णय सशस्त्र दलाने घेत असल्याची माहिती तंत्रज्ञान सरकारकडून माहिती दिलेली आहे. महिलांना एनडीएच्या मार्गाने संरक्षण दलामध्ये कायमस्वरूपी कमिशन दिलं जाईल असा निर्णय सशस्त्र दलामध्ये तसेच सरकारमध्ये सर्वोच्च पातळीवर घेण्यात आला आहे, असं केंद्र सरकारची बाजू मांडणारा अतिरिक्त सॉलिसिटर जनरल ऐश्वर्या भारती, न्यायाधीश एस के कॉल आणि न्यायाधीश एम एम सुंदरेश या खंडपीठाला त्यांनी सांगितलेले आपल्याला दिसतंय. आता बघा की पात्र आणि इच्छुक महिलांना, उमेदवारांना प्रतिष्ठित अशा राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीमध्ये केवळ लिंगाच्या आधारावर प्रवेशावर वंचित ठेवलं जाते आणि यामुळे समानताचा जो आपला मूलभूत अधिकार आहे, राईट टू इक्वॅलिटी, त्याचं उल्लंघन होतं. आणि याकडे लक्ष वेधणारी याचिका जी आहे ती ॲडव्होकेट कुश कॉलरा यांनी केली असून ती सर्वोच्च न्यायालयापुढे सुनावणीला आलेली आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे वस्त्र उद्योगासाठी केंद्राकडून दहा हजार सहाशे त्र्याऐंशी कोटी मंजूर झालेले आहेत. देशातील वस्त्र उद्योगाला आधुनिकतेचा आयाम देण्यासाठी केंद्र सरकारने उत्पन्नाशी निगडीत प्रोत्साहन योजनेला पी एल I मंजूर केलं. या अंतर्गत यंदा पाच वर्षामध्ये दहा हजार सहाशे त्र्याऐंशी कोटी रुपये दिले जाणार आहेत. निवडक राज्यात ही योजना राबवली जाणार असून महाराष्ट्राचाही त्याच्यात समावेश आहे. केंद्र शासनाच्या यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये तेरा उद्योग क्षेत्रासाठी जवळजवळ सदोतीस पूर्णांक पाच लाख कोटी रुपयाची एक कोटी रोजगार निर्माण करण्याची उत्पादनबद्ध प्रोत्साहन योजना जाहीर केलेली आपल्याला दिसते. याच्यामधून काय होणार आहे, काय मिळणार आहे की साडेसात लाख अतिरिक्त रोजगार ह्याच्यामधून उपलब्ध होणार आहे आणि अप्रत्यक्षरित्या अनेकांना देखील रोजगाराची संधी याच्यातून मिळणार आहे आणि महिलांना देखील मोस्टली रोजगाराची संधी यात मिळणार आहे. ही जी आपली आत्मनिर्भर भारत संकल्पना आहे त्याच्या अंतर्गत या योजनामध्ये एवढे कोटी मंजूर झालेले आहेत. मानवनिर्मित धागा तयार कपडे, तांत्रिक वस्त्र निर्मितीला, टेक्निकल टेक्सटाईलला ह्याच्यामध्ये उत्तेजन दिलं जाईल. कापूस आणि अन्य नैसर्गिक धाग्यापेक्षा मानवनिर्मित धाग्यावर आधारित वस्त्रोद्योग अधिक वाढावा असं हे धोरण आहे. यामध्ये किमान तीनशे कोटी रुपये आणि हजार शंभर कोटी रुपयाची गुंतवणूक केली केली जाणार आहे. त्याच्यामध्ये गुजरात, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, तमिळनाडू, पंजाब, आंध्र प्रदेश, तेलंगणा, ओडिसा या राज्यात गुंतवणुकीवर जास्तीत जास्त भर देण्यात येणार आहे.
उद्योगधंद्याकडून मागणी नसल्याने बँकेची मदार किरकोळ कर्ज वितरणावर. आता कंपन्याकडून जेमतेम राहिलेली कर्ज मागणी पाहता बँकाकडून किरकोळ कर्ज वितरणावर आक्रमकपणे भर दिला जात आहे. परिणामी व्यावसायिक कर्जाच्या तुलनेत पहिल्यांदाच व्यक्तिगत कर्जाचे प्रमाण हे बँकिंग व्यवस्थेमध्ये वाढलेले दिसते. प्रचंड रोकड उपलब्धता असताना देखील अर्थव्यवस्थेत कर्ज मागणी नसल्याचा परिणाम म्हणजे बँकांनी जवळपास सात लाख कोटीचा रिझर्व्ह बँकेकडून अवघ्या तीन पूर्णांक तीन पाच टक्के म्हणजेच बचत खात्यावर बँकाकडून दिल्या जाणाऱ्या व्याजापेक्षा देखील कमी खा कमी दराने रिव्हर्स रेपो खिडकीतच ठेवलेला आपल्याला दिसतोय. आणि आपण बघू शकतो की डिमांड नाहीये मार्केटमध्ये, त्याचा काय परिणाम होणार काय? डिमांड नाहीये म्हणजे बिझनेस वाढणार नाहीयेत आणि बिझनेस वाढणार नाहीयेत म्हणजे बँकाकडे जास्तीत जास्त कर्जाची मागणी नाहीये. त्याच्यामुळे हे जे पर्सनल लोन्स आहेत ते पर्सनल लोनच जास्तीत जास्त वाढलेले आपल्याला दिसतात. आता credit rating agency care rating एजन्सीनी देखील एक सप्टेंबरला प्रसिद्ध केलेल्या टिपणानुसार एकतीस जुलैला सांगितलंय की कृषी कर्ज वगळता इतर सर्व कर्जामध्ये मागील वर्षाच्या तुलनेमध्ये घट झालेली दिसते. त्याच्यामध्ये सूक्ष्म लघु मध्यम उद्योगात पाच पूर्णांक सात टक्केच वाढ झाली आहे आणि सर्वाधिक अकरा पूर्णांक दोन टक्केची जी वाढ आहे ती वैयक्तिक कर्जामध्ये झालेली आपल्याला दिसते. काही आपण पीआयबीच्या इम्पॉर्टंट न्यूज बघूया. प्लेसेस इन न्यूज मध्ये गल्फ ऑफ मेक्सिको कशामुळे न्यूज मध्ये आहे? तर गल्फ ऑफ मेक्सिकोचा जर आपण मॅप बघितला तर मेक्सिकोचा मेक्सिको जो आहे त्याच्या शेजारी आपल्याला गल्फ ऑफ मेक्सिको दिसतो. आणि ऑइल स्पिलिंग ऑइल स्पिलिंगच्या ह्याच्यामुळे आता इथे बघा की मेक्सिको जे आहे तर कॅरिबियन सी आहे, ती लुसिना इथे दिसते, युनायटेड स्टेट्स म्हणजे अमेरिका इथे आहे, जॉर्जिया इथे आहे, फ्लोरिडा इथं आहे, अशा पद्धतीचं हे लोकेशन आहे. स्टेट ऑफ फ्लोरिडा इथं आहे, याक्तून चॅनल इथं आहे, ट्रॉपिक ऑफ कॅन्सर मध्ये गल्फ ऑफ मेक्सिको जातो. ह्या काही गोष्टी एक्झामच्या दृष्टीने इम्पॉर्टंट. आता ऑइल स्पिलिंग म्हणजे काय? जेव्हा आपण एका जेव्हा ट्रान्सपोर्टेशन सागरामध्ये होतं आणि त्याच्यामधून जे ऑइल गळती होते ते जे ऑइल आहे ते ऑइल हे समुद्रावर तरंगत राहतं, म्हणजे ऑइल स्पिल होतं, त्याला ऑइल स्पिलिंग असं म्हणतात. आता ऑइल स्पिलिंगचा काय म्हणजे काय दुष्परिणाम आहे? तर ऑइल स्पिलिंगमुळे काय होतं की जो ऑक्सिजन आहे ती ऑक्सिजन सपोज इथं ऑइल स्पिलिंग झालाय आणि जो ऑक्सिजन आहे म्हणजे आणि तसेच जे सूर्याचे किरण आहेत तर ते जे मासे आहेत तिथं बायोडायव्हर्सिटी जी आहे तर त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत आणि ज्यांचं जे अन्न असतं किंवा ऑक्सिजनचं जे ऍब्झॉर्प्शन असतं ते व्यवस्थित पद्धतीने देखील करता येत नाही ऑइल स्पिलिंगमुळे. त्यामुळे काय होतं की एक प्रकारे मराईन मरीन जी बायोडायव्हर्सिटी आहे त्याचा बऱ्याच पद्धतीने लॉस होतो ह्या ऑइल स्पिलिंगमुळे आणि एक प्रकारे वॉटर पोल्युशनचा देखील एक प्रकारे धोका आपल्याला त्याच्यामधून जाणवतो. आता याच्यामध्ये oil spilling at least ten miles capture केलेलं आहे सॅटेलाइट इमेजरी इमेजिनरीद्वारे. सॅटेलाइटच्या ज्या इमेजेस असतात त्याच्याकडून लुसिना कोस्टमध्ये गल्फ ऑफ मेक्सिकोच्या तिथे ऑइल स्पिलिंग जास्तीत जास्त प्रमाणात झालेली दिसते. आता आपण गल्फ ऑफ मेक्सिकोचं जे रिजन आहे ते पाहिलं आणि नंतर आपण बघितलं की हे कशामुळे होत आहे? आता गल्फ ऑफ मेक्सिको कसा तयार झाला? तर एक प्रकारे प्लेट टेक्टॉनिकच्या ज्या ऍक्टिव्हिटी असतात, तर प्लेट टेक्टॉनिकच्या ऍक्टिव्हिटी मधून हा गल्फ ऑफ मॅक्सिमो मेक्सिको तयार झाला आणि त्याच्यामध्ये सेडिमेंटरी रॉक्स आणि सेडिमेंट्स आपल्याला जास्तीत जास्त पाहायला मिळतात. It is connected part of Atlantic Ocean, Florida state between U S, Cuba आणि कॅरिबियन सी. याच्यामध्ये आपण लोकेशन त्याचं पाहिलं आणि याचं नॅरो कनेक्शन आहे अटलांटिक ओशन आणि Gulf experience very small tidal range, tidal waves देखील तेथे येतात, हे आपण पाहिलं. आता हे पोलन कॅलेंडर काय आहे? पोलन कॅलेंडर म्हणजे परागकणचं एक प्रकारे कॅलेंडर आहे. आता याच्यामध्ये हे आपल्याला एक्झामच्या दृष्टिकोनातून लक्षात ठेवायचे की Chandigarh now has its first pollen calendar which can identify potential allergy triggers and provide clear understanding for clinical as well as allergy sufferer about their causes to help limit exposure during high pollen loads. आता चंदीगड असं जे आहे, चंदीगड जे आहे तर ते फर्स्ट पोलन कॅलेंडर जे आहे त्यांनी लॉन्च केलेलं आहे. आता हे परागकण जे असतात, परागकणाची बऱ्याचदा काय होतं की जणांना अलर्जी होते, धुळीची अलर्जी होते आणि ते परागकण त्याच्यामध्ये कुठंतरी इन्व्हॉल्व्ह होतात आणि त्याच्यामध्ये कोणत्या सीझनमध्ये ते जास्त आहे ते एक दाखवण्यासाठी चंदीगडने हे कॅलेंडर लॉन्च केलेलं आपल्याला दिसतंय. एक प्रकारे टाइम डायनॅमिक एक प्रकारे रिप्रेझेंट करणार, त्याच्यामधून जो एअरबॉर्न पोलन आहे जिओग्राफिकल एरिया वाईज तो त्याच्यामध्ये रिप्रेझेंट केलेला आपल्याला दिसतोय. ते ऑलरेडी युए ईयू मध्ये आणि युके मध्ये देखील एक प्रकारे युके युएस मध्ये देखील हे जे आहेत पोलन कॅलेंडर ऑलरेडी आहेत आणि एक प्रकारे डायग्नोसिस अलर्जी जे आहेत त्याच्यासाठी प्रिडिक्ट करण्यासाठी आणि त्याची severity of the season predict करण्यासाठी ह्या कॅलेंडरचा उपयोग होतो. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, government mulls allow local sale by S E Z unit, scans import tag. याच्यामध्ये government is considering proposal to allow producer in special economic zone to sell their output to domestic market without treating them as a import. आता जे सेज आहे, स्पेशल इकॉनॉमिक झोन आहे, त्याची निर्मिती मोस्टली आपण कशासाठी करतो, त्याला इन्सेंटिव्ह कशासाठी देतो की जास्तीत जास्त आपण एक्सपोर्ट करू शकू दुसऱ्या देशाला, त्याच्यासाठी केली जाते. परंतु याच्यामध्ये काय केलेलं आहे, गव्हर्नमेंटने अलाउ केलेलं आहे प्रोड्युसरला तुम्ही डोमेस्टिक मार्केटला देखील तुमचा सेल करू शकता, म्हणजे इम्पोर्ट म्हणून त्याला कन्सिडर केलं जाणार नाहीये. आता याच्यामध्ये स्पेशल इकॉनॉमिक झोन हे जो एरिया आहे, एक प्रकारे बिझनेस ट्रेड लॉ त्याच्यामध्ये डिफरंट असतात आणि डिफरंट कशामुळे असतात की is of doing business त्याच्या पद्धतीने केला जातो की जास्तीत जास्त लोकांना जॉब क्रिएशन व्हावं आणि त्यांना एक प्रकारे इन्सेंटिव्ह दिले जातात की जास्तीत जास्त आपला एक्सपोर्ट व्हावा, निर्यात जास्तीत जास्त आपली व्हावी. त्याच्यामुळे एक प्रकारे सेज या लोकेटेड जे आहेत कंट्रीजमध्ये त्यांना एक प्रकारे प्रोत्साहन दिलं जातं.
आता त्यांच्यासाठी टॅक्सेशनचे रूल, ट्रेडिंगचे रूल, लेबर रेग्युलेशन आणि इन्व्हेस्टमेंट रूल सगळे डिफरंट आहेत. त्याच्यासाठी टॅक्स हॉलिडेज बऱ्याच कंपन्यांना दिले जातात. जर तुम्ही आता सेटअप केली कंपनी तर पाच ते दहा वर्षासाठी तुम्हाला टॅक्स हॉलिडे म्हणजे कोणत्याही टॅक्स तुम्हाला लागणार नाही, जे तुमचा बिझनेस ग्रो करण्यासाठी हे इन्सेंटिव्ह दिले जातात. आता सेस पॉलिसी जी इंडियामध्ये आहे ती एप्रिल एक दोन हजार मध्ये आली. याच्यामध्ये त्यांचं मेन ऑब्जेक्टिव्ह काय आहे तर फॉरेन इन्व्हेस्टमेंट वाढवणं आणि इंटरनॅशनल कॉम्पिटेटिव्ह एक प्रकारे फ्री एन्व्हायरमेंट क्रिएट करणं एक्सपोर्टसाठीचं, हे त्यांचं मेन उद्देश होता मी जे सांगितलं. आणि सबसिक्वेंटली सेज ऍक्ट जो आला तो दोन हजार पाच ला आला, तर एक प्रकारे लीगल फ्रेमवर्क त्यांनी त्याच्यामध्ये मेंटेन केलं. एक प्रकारे लीगलच्या अस्पेक्ट्स होत्या त्या त्याच्यामध्ये मेंटेन झाल्या. त्याच्यामध्ये कोण सेज सेटअप करू शकतं? Private, public, joint sector, state government agencies त्यांचा सेज तिथे स्थापन करू शकतात. Yes, foreign agency also S E Z म्हणजे स्पेशल इकॉनॉमिक झोनमध्ये त्यांच्या कंपन्या स्थापन करू शकतात. आणि सेजला मी आतापर्यंत सांगितलं की is of doing बिझनेससाठी लेबर लॉज मध्ये एक प्रकारे single window clearance, ease of doing business अशा अनेक गोष्टी किंवा टॅक्स टॅक्स रिलॅक्सेशन अशा अनेक गोष्टी सेजसाठी एक प्रकारे दिलेला इन्सेंटिव्ह दिलेला आहे. आता नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे needed a tribunal for C A P F. आता सीएपीएफचा जो फोर्स आहे, जो सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स आहे भारताचा, त्याच्यामध्ये काय झालेलं आहे, बऱ्याच केसेस येतात आणि हे कशाच्या अंडर आहे, the Ministry of Home Affairs to issue order C A P F headquarter to include provision of security force court for the initiating disciplinary action against delinquent officer. म्हणजे जे पण ऑफिसरच्या अगेन्स्ट केसेस असतील तर त्याच्यासाठी एक प्रोव्हिजन केलेली आहे सेक्युरिटी फोर्स कोर्टची. आता ह्या departmental inquiry versus security force कोर्टचा काय सिग्निफिकन्स आहे, तर ही प्युअरली ज्युडिशियल प्रोसेस आहे. त्याच्यामध्ये गिल्ट सापडते का, रिझनेबल डाऊट आहे का, आणि चार्ज्ड ऑफिसर त्याच्यामध्ये कशा पद्धतीने त्याला लिबर्टी दिली जाते आणि कशा पद्धतीने त्याला डिफेंड केलं जातं, ह्या गोष्टीवर तिथे नजर टाकणार आहेत. त्याच्या वर्सेस डिपार्टमेंट इन्क्वायरी जी आहे ती क्वासी ज्युडिशियल बॉडी आहे. त्याच्यामध्ये सेमी ज्युडिशियल बॉडी म्हणजे प्युअरली ज्युडिशियल बॉडी नाहीये, तर mere element of preponderance or probability is not enough to determine guilty. ह्याच्यामध्ये काय आहे की तुम्हाला गिल्टी होण्याची जी प्रोबॅबिलिटी आहे ती इनफ नसली तरी तुम्हाला शिक्षा दिली जाऊ शकते. आता याच्यामध्ये सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्सचा जो ऍक्ट होता एकोणीसशे एकोणपन्नासच्या अंतर्गत ही फोर्स स्थापन करण्यात आली आणि याच्यामध्ये डिपार्टमेंटल इन्क्वायरीच आतापर्यंत केली जात होती. आता याच्यामध्ये अनेक इश्यूज डिपार्टमेंटल इन्क्वायरी कमिटीमध्ये आल्यामुळे त्यांनी एक ट्रायब्युनल बनवण्याचा विचार याच्यामध्ये केला आहे. त्याच्यामध्ये काय की procedure delay, delay due to postponement, एक प्रकारे डिले प्रोसिजरचा होत असे आणि एक प्रकारे cases solve within a time होत नसल्यामुळे एक प्रकारे ट्रायब्युनल चा जो आहे एक ऑप्शन खूप छान पद्धतीने आहे आणि हायकोर्टवरचं जे बर्डन आहे ते कमी करण्यासाठी तर बेस्ट ऑप्शन आहे.
आणि जे हे सीएपीएफचं ट्रायब्युनल असणार ते आर्म फोर्सेस ट्रायब्युनलच्या बेसिस बेसवरच ते करण्यात येणार आहे. याच्यामध्ये रिटायर्ड जे ऑफिसर असणार आहेत, rank of inspector general, additional director general, ते सीएपीएफच्या ट्रायब्युनलमध्ये हेड असू शकतात आणि रिटायर्ड जज जे आहेत हायकोर्टचे ते पण याच्यामध्ये या याच्यामध्ये सम्मिलित असू शकतात. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, India appoint Sherpa for G twenty summit. आता हे शेर्पा काय आहे? तर याच्यामध्ये government has appointed union minister as a Sherpa for G twenty summit. आता Sherpa is a personal representative head of the state or government who prepares international summit, particularly annual G seven आणि जी ट्वेंटी. आता हे जी सेव्हन समिटमध्ये हे जी मल्टिपल शेर्पा होते त्याच्यामुळे एक प्रकारे जास्तीत जास्त अग्रीमेंट साईन झाले आणि जी टाइमचा जो वेस्ट आहे तो वाचला, रिसोर्स जे रिक्वायर आहेत निगोशिएशन मध्ये ते पण वाचले. तर name Sherpa without further context, Sherpa for G seven summit but design, म्हणजे एक माणूस असणार, एक स्पेशल व्हिप जसा असतो एक माणूस असणार, तर तो एक प्रकारे टाइमली सगळ्या मीटिंग अरेंजमेंट करणार, जे निगोशिएशनचे मेन मेन मुद्दे आहेत त्याच्यावर ऑलरेडी तो मुद्दे व्यवस्थित काढून ठेवणार वगैरे ह्याचे काम आहेत. परंतु त्याला काय असे फायनल डिसिजन घेण्याची ऑथॉरिटी नाहीये, जस्ट एक त्याला इन्फ्लुएन्शियल एक बॉडी आहे आणि त्याच्यामध्ये त्याला अग्रीमेंटची फायनल डिसिजन घेण्याचा अधिकार नाही. जे फक्त मेन मेन मुद्दे जे आहेत आणि टाइम कन्झम्पशन प्रकारे जेवढं लागतं तेवढं एक प्रकारे वाचवण्याचं काम करणार. तर नेम जे आहे शेर्पा ते नेपालीज नेपालीज जे इथनिक ग्रुप आहे तर त्याच्याकडून एक डिराईव्ह केलेला आहे, who serve guides and portrait in the Himalaya, जो गाईड आणि पोर्ट्रेटर हिमालयाचा ऍक्ट करतो आणि एक प्रकारे हेड ऑफ the state म्हणून मेजर समिटचा तो ऍक्ट करतो. आता याच्यामध्ये जी ट्वेंटी जी समिट आहे ती एकोणीसशे नव्याण्णव ला फॉर्म केली होती आणि जी ट्वेंटी जी आहे ती इंटरनॅशनल फॉरम आहे of the government and the central bank from twenty major economics त्याच्यामध्ये आहेत, वीस मेजर इकॉनॉमिक्स, त्याच्यामुळे त्याचं जी ट्वेंटी नाव आहे. आणि त्याच्यामध्ये जवळजवळ पंच्याऐंशी टक्के ग्रॉस वर्ल्ड प्रोडक्ट त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतात आणि एटी पर्सेंट वर्ल्ड ट्रेड त्याच्यामध्ये चालतो. आणि याच्यामध्ये काय आहे की जे पण डिस्कशन होतं, high level discussion, policy issue, promotion जे आहे, इंटरनॅशनल फायनान्शियल स्टेबिलिटी कशा पद्धतीने आपल्याला जे आर्थिक स्थैर्य आहे ते कशा पद्धतीने राखता येतं, हे इश्यूज त्याच्यामध्ये डिस्कस केले जातात. बॅलन्स ऑफ पेमेंट जे क्रायसिस आहेत आणि म्हणजे इश्यू जे आहेत इकॉनॉमिक संदर्भातील ते याच्यामध्ये डिस्कस केले जातात. याच्यामध्ये बघा की जी सेव्हनचे जे मेंबर्स आहेत, जी एट देखील आहे, ते सोडून Argentina, China, Indonesia, South Africa देखील याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. आता जी सेव्हन आणि जी एट मध्ये काय फरक आहे की जी सेव्हनच्या ह्या कंट्रीज आहेत Canada, France, Germany, Italy, Japan, U K आणि युनायटेड स्टेट ऑफ अमेरिका, आणि जी एट मध्ये रशिया आहे. आता जी ट्वेंटी मध्ये त्याच्यानंतर साऊथ आफ्रिका, इंडोनेशिया, चायना आणि अर्जेंटिना हे पार्ट आहेत. आता एकोणीस जे मेंबर आहेत त्याच्यामध्ये Argentina, Australia, Brazil, Canada, China, France, Germany, India, Indonesia, Italy, Japan, Mexico, Russia, Saudi Arabia, South Africa, South Korea, Turkey, U K आणि युनायटेड स्टेट्स ह्याचे मेंबर्स आहेत. आता इंडिया देखील जी ट्वेंटीचा मेंबर आहे. आता मध्ये एकोणीस इंडिव्हिज्युअल मेंबर्स आहेत आणि युनायटेड युनियन एक जी ट्वेंटीचा पार्ट आपल्याला दिसतो. आणि एकोणीसशे नव्याण्णव पासूनच भारत हा जी ट्वेंटीचा पार्ट आहे. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत do study at your home. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel.